Sanej Ayurvedic food supplement and medicine. शहरातील रामवाडी येथील शासकीय धान्य गोदाम येथून खाजगी वाहनात शासकीय तांदूळाची पोती भरून ती काळ्या बाजारात नेत असताना तिघांना शहर पोलिसांनी पकडले. याबाबत सदर बाजार पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गंगाधर नवलिंग खोबरे, राहुल तुळशीराम गंगावणे आणि अल्लाउद्दीन गुलाबसाब शेख, राहणार सोलापूर अशी अटक करण्यात आलेल्यांची नावं असून त्यांना न्यायालयानं एक दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचा आदेश दिला. रामवाडी येथील शासकीय धान्य गोदामातून काही लोक खाजगी वाहनात शासकीय तांदूळाची पोती भरून ती काळ्या बाजारात नेत असल्याची माहिती पोलीस आयुक्त एम राजकुमार यांना मिळाली होती. त्यावेळी पोलीस आयुक्तांनी फौजदार चावडी पोलीस ठाण्यातील एका पथकाला ताब्यात घेत कारवाई करण्याचे आदेश दिले. त्यानुसार फौजदार चावडी पोलीस ठाण्यातील पथकानं रामवाडी येथील गोदामात जाऊन सरकारी परवानाधारक वाहनातून परवाना नसलेल्या खाजगी वाहनात तांदूळाची पोती भरताना तिघांना ताब्यात घेतले व सदर बाजार पोलिसांना याबाबत माहिती दिली. त्यानंतर सदर बाजार पोलिसांनी घटनास्थळी येऊन तिघांना ताब्यात घेऊन चार लाख साठ हजार रुपये किमतीचा दोनशे तीस पोती तांदूळ जप्त केला. अल्लाउद्दीन शेख यांच्या वाहनातून शासकीय तांदूळ वाहतूक परवानगी नसल्याचं पोलीस तपासात निष्पन्न झाल्यानं या तिघांनाही अटक करण्यात आली आहे. या तिघांना न्यायालयात हजर करण्यात आले असता एक दिवस पोलीस कोठडीत ठेवण्याचा आदेश न्यायालयानं दिलाय. पोलीस निरीक्षक लकडे पुढील तपास करत आहेत. Sanej Care, Sanjeevani centre building, name plot number F three, near Gokhale school, sector number बारा, शॉप नंबर बारा. मोबाईल नंबर अठ्ठ्याऐंशी अठ्ठावीस अडतीस ऐंशी झिरो चार आणि ऐंशी सत्याऐंशी झिरो दोन दहा झिरो चार.